सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. कार्तिक शुक्ल एकादशीपासून ते कार्तिक शुक्ल पौर्णिमेपर्यंत घरोघरी तुलसी विवाह केला जातो. तर यावर्षी दोन हजार पंचवीसमधील तुलसी विवाह हा दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रविवारपासून तुलसी विवाहाला आरंभ होत आहे आणि पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस बुधवार रोजी तुलसी विवाह समाप्ती होत आहे. तर या चार दिवसात दोन नोव्हेंबर ते पाच नोव्हेंबर या चार दिवसात म्हणजे तुलसी विवाह हा देव उठणी एकादशीपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत, भागवत एकादशी ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत या चार दिवसात तुम्ही तुमच्या घरात तुलसी विवाह करू शकता. तुलसी विवाह झाल्यानंतरच आपल्या घरोघरी लग्नाच्या तारखा सु सुरू होतात, म्हणजे लग्न कार्याच्या तारखा काढल्या जातात. या चार महिन्यात देव झोपी गेलेले असतात, चातुर्मासात आपले देव झोपी गेलेले असतात, म्हणून आपल्या कुणाच्याच घरात आपण मंगल कार्य करत नाही, म्हणजे लग्न कार्य या गोष्टी घडत नाही. एकदा का देव उठणी देव उठले एकदा का देव उठणी एकादशीला, कार्तिक एकादशीला, की मग आपल्या घरोघरी मुला मुलींचे लग्न कार्य सुरू होतात. तर आपण आता या वर्षी दोन हजार पंचवीसमधील तुलसी विवाह दोन नोव्हेंबर ते पाच नोव्हेंबर या कालावधीत आपल्याला तुलसी विवाह करायचा आहे. तुलसी विवाह सायंकाळी केला जातो. तुलसी विवाह केल्याने आपल्याला कन्यादानाचे पुण्यफळ मिळत असतं. बघा किती सुंदर अनुभव, आपल्याला कन्यादानाचे पुण्यफळ मिळते आपण जर तुलसी विवाह केला आपल्या घरात. तर महिलांनो, दादांनो, तुम्ही आधी कधीच तुमच्या घरात तुलसी विवाह केलेला नसेल आणि तुम्हाला या वर्षी करायचं आहे तर ब्राह्मणाला विचारायची सुद्धा गरज नाही. साक्षात देवांचं आपण लग्न आपल्या घरात लावणार आहोत. बघा किती शुभ मंगल कार्य करणार आहोत. सगळ्या शुभ गोष्टी तुमच्या घरात यापुढे घडणार आहे. म्हणून तुम्ही अगदी छान तुमच्या साध्या सोप्या पद्धतीने आपल्या घरात तुलसी विवाह करू शकता. तसेच तुळशीचा विवाह आपल्या घरी केल्याने भगवान विष्णू, माता लक्ष्मी सुद्धा प्रसन्न होतात आणि आपल्या घरावर त्यांची अखंड कृपा होते. आता ज्या मुला मुलींचे लग्नामध्ये काही अडीअडचणी येत असतील त्यांनी तुलसी विवाहात आपला सहभाग नक्की नोंदवायचा आहे. आता समजा मुलं मुली लांब राहतात किंवा ऑफिस निमित्त, शिक्षणानिमित्त लांब राहत असतील, तुमचे मुलं असतील, मुली असतील, मग आई वडिलांनी तरी त्या तुलसी विवाहात आपला सहभाग नक्की नोंदवायचा आहे.
आता तुमच्याच घरात लग्न होत असेल तुळशीचं तर मग तुम्ही तर तिथं उपस्थितच असाल. पण समजा तुमच्या घरात तुम्ही लग्न कार्य करत नसाल तुळशी मातेचं तर मग तुमच्या शेजारी पाजारी कुठं बघा असेल, या चार दिवसात लग्न होतच असतं तुळशीचं, देवांबरोबर तुळशीचं लग्न लावलंच जातं. तर बघा, विचारपूस करा आणि तिथं जाऊन आपला तुलसी विवाहात आपला सहभाग नक्की नोंदवायचा आहे. आणि त्या सभा सहभाग नोंदवल्यानंतर तुलसी विवाहातील तुम्हाला अक्षता मिळणार आहे. तुळशी मातेवर देवांवर अक्षता टाकून आपण लग्न करत असतो, तर त्या अक्षता थोड्याशा देवांवर तुळशी मातेवर टाकल्यानंतर थोड्याशा त्या अक्षता तुमच्या हातात ठेवायच्या आहे आणि एखादा कागद बरोबर जाताना घेऊन जा. आणि थोड्याशा अक्षता देवांवर तुळशीचं लग्न लागल्यानंतर थोड्याशा अक्षता थोड्याशा राहू द्यायच्या आहे आपल्या हातातच आणि एका पुडीत बांधून घरी घेऊन यायच्या आहे. किंवा मुला मुलीने जरी हा उपाय ही सेवा केली तरीही चालेल. मुलं मुली नसतील तर आई वडिलांनी जरी केलं, तुलसी विवाहामध्ये सहभाग नोंदवायचा आहे. आणि ज्या अक्षता आपण तुलसी विवाहात देवांना तुळशी मातेला अर्पण करणार आहोत, अक्षता वाहणार आहोत, तर त्या अक्षतांमधूनच थोड्याशा अक्षता घरी घेऊन यायच्या आहे. आणि कुठलाही शुभ दिवस बघून किंवा शुभ तिथी बघून आपल्या आई वडिलांनी आपल्या मुलांच्या डोक्यावर त्या अक्षता टाकायच्या आहे. म्हणजे कुठलाही शुभ दिवस बघून घ्या तुम्ही, कुठलाही, सगळेच दिवस शुभच असतात, फक्त सकाळी किंवा संध्याकाळी या दोन म्हणजे भर दुपारी वगैरे तुम्ही त्या मुलांच्या डोक्यावर अक्षता टाकू नका. आपण राहू काळ वगैरे मानत असाल तर या गोष्टी पाहून घ्या. शुभ काळात आपल्या मुलाच्या किंवा मुलीच्या ज्या मुला मुलीचे लग्न कार्यात अडीअडचणी येत आहे तशा मुला मुलींच्या डोक्यावर स्वतः आई वडिलांनी आपल्या हाताने थोड्या थोड्या अक्षता देवांसमोर जरी बसवलं मुलांना मुलीला किंवा उभं केलं तर पूर्व पश्चिम उभं करायचं आहे आणि मुलाच्या किंवा मुलीच्या डोक्यावर थोड्या थोड्या अखंड अक्षता टाकून द्यायच्या आहे. यामुळे विवाहातील सर्व अडथळे दूर होऊन त्वरित विवाह योग चालून येतात, जुळून येतात. ज्या मुला मुलींच्या लग्नात अडथळे येतात त्या मुलींनी किंवा मुलांनी जरी हा उपाय केला, तुम्ही एखाद्या तुळशी विवाहात गेलेला असाल तर तिथून देवांना अर्पण केलेल्या त्यातील थोड्याशा अक्षता उरवून घरी घेऊन या आणि आई वडिलांकडून शुभ दिवशी शुभ वेळेत आपल्या डोक्यावर नक्की टाकून घ्यायचे आहे. खूप सुंदर अनुभव येईल, लगेच तुमचं लग्नातील अडीअडचणी दूर होतील आणि योग्य ठिकाणी तुमचं लग्न जुळून येईल आणि तुमच्या घरात मंगल कार्य घडून येणार आहे, तुमचं लग्न जुळून येणार आहे आणि लवकरात लवकर तुम्ही सुखाचा संसार सुरू करणार आहात.
आता तुम्ही तुमच्या घरात तुळशीचं लग्न लावत असाल किंवा इतर ठिकाणी लग्नाला जात असाल तुळशीच्या, तर खाली हात जाऊ नका. देवांना, तुळशी मातेला आणि बाळकृष्णांना आपल्याला एक आहेर सुद्धा द्यायचा आहे. महिलांनो, दादांनो, तुम्ही जर गेलास तुळशीच्या विवाहाला तर बरोबर जाताना अकरा रुपये तुम्हाला बरोबर घेऊन जायचे आहे. नक्की घेऊन जा, खाली हात जाऊ नका. तुम्ही खाली हात येणार पण नाही. देव आहेत, सर्व तुमच्या मनोकामना पूर्ण करूनच तुम्हाला घरी पाठवणार आहे. तुळशीच्या लग्नाला गेलात तर तुळशीचे पूजन करून प्रसाद घेऊन घरी येताना तुळशी मातेजवळ ती तिथंच आपल्याला अकरा रुपये ठेवायचे आहे. जिथं तुळशीचं लग्न लावलेलं आहे तिथं अकरा रुपये ठेवायचा आहे आणि तुम्हाला त्यातून एक रुपये घरी घेऊन यायचा आहे. कळालं असेल माझ्या सर्व महिलांना, दादांना, तुम्ही तुमच्या घरात तुळशी विवाह करा किंवा इतर ठिकाणी तुळशीच्या लग्नाला जात असाल तर तिथं तुम्हाला बरोबर जाताना अकरा रुपयाचा आहेर बरोबर घेऊन जायचा आहे आणि ते अकरा रुपये तुळशीजवळ पूजे ठिकाणी अकरा रुपये ठेवून द्यायचे आहे आणि घरी परत येताना त्या अकरा रुपयामधील एक रुपये घरी आणायचा आहे आणि तुम्हाला तिजोरीत किंवा तुमच्या पर्समध्ये कपाटात ठेवून द्यायचा आहे. कायम पैशांची भरभराट होत राहील, लक्ष्मी टिकून राहील. तुमच्या घरात विनाकारण भांडणे, कटकटी, वादविवाद होत असतील किंवा घरात वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मक शक्तींचा वास असेल तर नक्की एक रुपये घरी घेऊन यायचा आहे. अकरा रुपयाचा देवांना आहेर करा आणि त्यातील एक रुपये घरी घेऊन यायचा आहे आणि आपल्या तिजोरीत नीट सांभाळून ठेवायचा आहे. त्याबरोबर एखादं तुळशीपत्र देवांना अर्पण केलेलं तुळशीपत्र जरी तुम्ही त्याबरोबर ठेवून दिलं, खूप सोन्यासारखे अनुभव येणार आहे. बघा, आपण कुठल्याही लग्नाला जातो, खाली हात जात नाही, थोडा का होईना आहेर आपण देतोच. पाचशे देतो, हजार देतो किंवा जवळची व्यक्ती असेल तर जास्तीत जास्त देत असतो. देव तर आपले जवळचे नाही, आपणच देवांचे आहोत. आपल्याला जे काही देतात देव ते सर्व देवांच्या कृपेनेच असतं. मग तुळशी विवाहाला जाताना खाली हात जाऊ नका, किमान अकरा रुपये जरूर आहेर घेऊन जा. तुम्हाला जास्त आहेर टाकायचा असेल तुम्ही एकवीस रुपये, एकावन्न, एकशे एक रुपये, पण एक रुपये जास्त दक्षिणा ठेव. म्हणजे आपण जशी ब्राह्मणाला शुभ दक्षिणा देतो, एक एकशे एक, पाचशे एक अशी दक्षिणा देतो ना, तशाच पद्धतीने शुभ आपल्याला तिथं आहेर द्यायचा आहे. अकरा रुपये द्या, एकवीस द्या, एकावन्न, एकशे एक, तुम्हाला जेवढा हवा तेवढा तुळशीला देवांना आहेर द्या आणि त्यातील एक रुपया आठवणीने घरी घेऊन यायचा आहे. जरी कोणी पाहत असेल तुमच्याकडं, घेऊ का नको, घेऊ का नको, तरी पण लाजत बसू नका. त्यातील एक रुपया घरी घेऊन यायचा आहे आणि आपल्या तिजोरीत ठेवायचा आहे. अनुभव नाही आला तर बोला, खूप सोन्यासारखे अनुभव येतील. घरात पैसा टिकून राहील, बरकत येईल.
पैशाला पैसा जोडला जाईल. तुमच्या घरात कशालाच कधी साक्षात लक्ष्मी माता तुमच्या घरात कशालाच कधी कमी पडू देणार नाही. बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की तुळशी विवाह करताना ऊस का ठेवले जातात, तुळशीच्या आजूबाजू किंवा मागे ऊस का ठेवले जातात? तर तुळशीच्या विवाहात जसे मुला मुलींच्या विवाहात मागे मामा उभा राहून लग्न लावत असतो, त्याचप्रमाणे ऊस मामा म्हणून तुळशीच्या आणि बाळकृष्णांच्या मागे उभा राहून लग्न लावत असतो. म्हणून तुळशीच्या लग्नात ऊसाला खूप महत्त्व आहे. तुळशीच्या मागे आणि बाळकृष्णाच्या मागे मामा म्हणून आपण ऊसाला उभं करत असतो. जसा आपल्या मागे आपला मामा उभं राहून आपलं लग्न लावतो, मामाशिवाय लग्न पूर्ण होत नाही, तसंच तुळशीच्या लग्नात मामा म्हणून ऊसाला आणि देवांच्या पाठीमागे सुद्धा ऊसाला उभं केलं जातं आणि मग तुळशी विवाह लावला जातो. भगवान श्रीकृष्णांची तुला करताना एका पारड्यात भगवान श्रीकृष्ण व दुसऱ्या पारड्यात त्यांच्या वजनाचे दागिने, मुद्रा त्यांच्या सर्व पत्नींनी ठेवले, तरी पण ती तुला काही पूर्ण होत नव्हती. त्यावेळेस सत्यभामाने फक्त एक तुळशीचं पान त्या तुलेवर ठेवले, त्याचबरोबर अलंकाराचे ते पारडे ताबडतोब खाली आले. तुळशीच्या पवित्र आणि निष्काम प्रेमामुळे ती तुला पूर्ण होऊ शकली. तेव्हा आशीर्वाद म्हणून भगवान श्रीहरी विष्णूंनी तिला पत्नी स्वरूपाचा, तुळशीला पत्नी स्वरूपाचा मान दिला व प्रत्येक वर्षी आधी माझा विवाह तुळशीशी होईल व त्यानंतरच इच्छित इतर वधूवरांचे विवाह होतील असा आशीर्वाद दिला. म्हणून ती प्रथा आजपर्यंत आपली सुरू आहे. बघा, जेव्हा देवांचं लग्न तुळशीशी होतं त्यानंतरच आपल्या लग्नाच्या तारखा निघतात आणि आपल्या घरात मंगल कार्य होत असतं. घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने तुळशीचं लग्न कसं लावावं, त्यासाठी कोणकोणते साहित्य लागतं मी तुम्हाला अगदी थोडक्यात सांगते. चार ऊस लागणार आहे तुम्हाला, बोर, चिंचा, नागवेलीची म्हणजे खाऊची पानं लागणार आहे, दोन सुपाऱ्या लागणार आहे, खारीक, बदाम, हळकुंड, तुळशीची कुंडी, फुले, बाळकृष्णाची मूर्ती, हळदी, कुंकू, पळी, ताम्हण, फुलपात्र, आंतरपाठासाठी कपडा लागणार आहे छोटासा तुम्हाला, हळकुंड, फराळाचे साहित्य, अष्टगंध, गहू आणि अक्षता, रंगीत अक्षता करून घ्यायचा आहे तुम्हाला. जानवं जोड लागणार आहे, लाह्या, तूप, तुपाचा दिवा लावण्यासाठी या वस्तू तरी आवश्यक आहे आपल्याला तुळशी विवाहामध्ये. तुळशीसाठी सौभाग्य अलंकार, मणी मंगळसूत्र, जोडवे, विरोंदे, हिरव्या बांगड्या, करंडा, फणी, नवीन वस्त्रांचा तुकडा म्हणजे चुनरी वगैरे आणलेली असेल, ओढणी आणलेली असेल लाल कलरची वगैरे तुम्ही, तर ती ओढणी किंवा चुनरी ती आणायची आहे, हार आणायचे आहे, घंटा, दर्भ, सप्तपदीसाठी हवन सामुग्री या गोष्टी आपल्याला तुलसी विवाहासाठी लागणार आहे. आता साध्या सोप्या पद्धतीने पूजा मांडणी कशी करायची तर तुळशीभोवती रांगोळी काढायची आहे. प्रथम तुळशीची कुंडी थोडीशी गेरूने रंगवून घ्यायची आहे. तुम्ही शेणाने रंगवत असाल शेणाने रंगवा, शेणाने तुम्ही सारवून घेत असाल तुळशीची कुंडी, नसेल तुमच्याकडं शेण, गेरू गेरू बाजारात मिळून जाईल तुम्हाला. थोडासा गेरू ओला करा आणि तुळशी छान रंगवून घ्यायची आहे गेरूनी. तुळशीच्या चारी बाजूने ऊस लावून घ्यायचे आहे, ऊसाचा मांडव उभारायचा आहे. तुळशी समोर पाटावर तांदूळाचा स्वस्तिक काढून त्यावर बाळकृष्ण ठेवायचा आहे. आधी पाटाभोवती सुद्धा रांगोळी काढून घ्या, तुळशीभोवती सुद्धा छानशी रांगोळी काढून घ्या आणि पाटावर छानसा कापड अंथरून घ्यायचा आहे. पिवळा असेल, लाल असेल, पांढरा असेल त्यावर तांदळाचे स्वस्तिक काढायचं आहे किंवा लहानशी तांदळाची रास करा, त्यावर बाळकृष्ण ठेवायचा आहे. बाळकृष्णाचे तोंड पश्चिमेकडंच असायला हवे अशी आपल्या अशा पद्धतीने आपल्याला बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे. विवाह संस्काराप्रमाणे बाळकृष्ण व तुळशीला चढती हळद लावून घ्यायची आहे. म्हणजे साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही घरच्या घरी तुलसी विवाह अगदी साध्या सोप्या पद्धतीने सुद्धा करू शकता. त्यानंतर दोघांमध्ये आंतरपाठ धरून उपस्थितांना अक्षता वाटायच्या आहे. मंगलाष्टक झाल्यानंतर उपवर मुलगी किंवा तुमच्या घरात जर एखादी मुलगी लग्नाची असेल तर तुळशीच्या वतीने तिने बाळकृष्णांना हार घालायचा आहे. तुमच्या घरात जर एखादा मुलगा असेल ज्याचं लग्न कार्य व्हावं तुमची आशा आहे, अशी इच्छा आहे, त्या मुलाने आपल्या म्हणजे तू त्या मुलाने बाळकृष्णाच्या वतीने तुळशीला हार मणी मंगळसूत्र घातलं तरीही चालेल. आता तुमच्या घरात जर विवाह इच्छुक मोठे मुलं मुली नसतील तर मग जी व्यक्ती तुम्ही पती पत्नी विवाह लावत असाल, तुळशीचं लग्न लावत असाल, तुम्ही स्वतः जरी बाळकृष्णाच्या वतीने तुळशीला मणिमंगळसूत्र, ओटीचे सामान किंवा हार घातलं या गोष्टी घरातल्या पुरुष मंडळींनी करा. म पत्नी असेल, महिला असतील त्यांनी बाळकृष्णाला हार घातला, सगळ्या विधी केल्या तुम्ही तुमच्या तरीही चालेल. साध्या सोप्या पद्धतीने आपण आपल्या घरात तुळशी विवाह करू शकतो. तर तुमच्या घरात जर मुलं किंवा मुली मोठ्या झालेल्या असतील, लग्नकार्यात अडचणी येत असतील तर दोन नोव्हेंबर ते पाच नोव्हेंबर तुम्ही तुमच्या घरात तुलसी विवाह करायचा आहे. किंवा इतर घरांमध्ये तुलसी लग्न लावत असाल तुळशीचं, तिथं जाऊन सुद्धा थोड्याशा अक्षता देवांवर टाकून थोड्याशा अक्षता उरवून घरी घेऊन यायच्या आहे. आणि दोन नोव्हेंबर ते पाच नोव्हेंबरपर्यंत कधी पण तुम्ही आपल्या मुला मुलींना डोक्यावर थोड्याशा अक्षता टाकून द्यायच्या आहे. यामुळे इतका सोनेरी अनुभव येईल तुम्हाला. साक्षात लक्ष्मी नारायणांची तुमच्या घरादारावर लेकरा बाळांवर कृपा होणार आहे. तुमच्या मुलीचं लग्न होत नसेल तर साक्षात नारायणासारखा तिला पती वर म्हणून मिळणार आहे. आणि तुमच्या मुलाचं लग्न वगैरे होत नसेल, काही अडीअडचणी येत असतील, साक्षात लक्ष्मी स्वरूप त्याला वधू मिळणार आहे. असा हा सुवर्ण काळ असतो. म्हणजे तुलसी विवाहाचा हा काळ इतका सुंदर असतो. साक्षात देवांचं लग्न आपण या दिवसांमध्ये लावत असतो. देव एकदा का उठ देव उठणी एकादशीला देव उठले की लगेच तुलसी विवाह प्रारंभ होतो आणि कार्तिक पौर्णिमेपर्यंत तुलसी विवाह, तुळशीचं लग्न हा काळ खूप सुवर्ण काळ असतो. या काळात केलेली सेवा कधीच खाली जात नाही. वर्षातून ही एकमेव संधी आहे. आई वडिलांनी या संधीचं सोनं जरूर करायचं आहे. मुला मुलींचे लग्न कार्यात अडथळे येत असतील तर तुम्ही स्वतः तुमच्या घरात तुळशीचं लग्न लावा आणि त्यातीलच थोड्याशा अक्षता देवांवर टाकलेल्या त्यातीलच थोड्याशा अक्षता मुठीत ठेवा, एखाद्या कागदात वाळून ठेवा किंवा त्याच दिवशी जरी तुम्ही मुला मुलींच्या डोक्यावर टाकून दिल्या तर चार दिवसात तुमच्या मुला मुलींचं लग्न कार्य शुभ म्हणजे योग्य ठिकाणी घडून येईल आणि तुमच्या घरात शुभ मंगल कार्य घडून येणारा हा काळ आहे. वर्षातली ही संधी एकमेव आहे. संधी म्हणजे ही संधी गेली तर मग पुढील वर्षीच तुम्हाला अशी संधी मिळणार आहे. ही संधी अजिबात सोडू नका. मुलांनी जा तुळशीच्या लग्नाला उपस्थिती उपस्थिती लावायची आहे किंवा आई वडिलांनी जरी गेला तुम्ही तुळशीचे लग्न होत असेल तिथं आणि थोड्याशा अक्षता घेऊन या. मुलगा असेल मुलगी असेल लग्नायोग्य त्यांच्या डोक्यावर टाकून तर बघा, सोनेरी अनुभव येतील. लगेच तुमच्या मुला मुलींचे लग्न जुळून येतील आणि लवकरात लवकर तुमच्या घरात शुभ मंगल कार्य घडून येणारा हा हा काळ आहे. आणि तुळशीच्या लग्नाला जाल तर खाली हात जाऊ नका. किमान अकरा रुपये तरी तुळशीला आणि देवांना आहेर म्हणून जरूर घेऊन जा. तिथं अकरा रुपये ठेवा, नमस्कार करा, मनातली इच्छा बोला आणि एक रुपये घरी घेऊन यायचा आहे.